दर्शको नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सकाळची स्थिती. भीमा खोऱ्यामध्ये पुन्हा पावसाला सुरुवात झालेली आहे आणि उजनी जलाशयावर सुद्धा सलग तिसऱ्या दिवशी आज पावसाची नोंद आहे आणि आज बेचाळीस मिलीमीटर पाऊस हा सकाळी सहा वाजेपर्यंत नोंदला गेलेला आहे. या पावसाळा हंगामात उजनीवर एकूण चारशे सत्तर मिलीमीटर पावसाची नोंद आहे. घोट धरण यासह अन्य सर्व धरण परिसरांमध्येही आज पावसाची नोंद आहे. याचबरोबर उजनीच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये भिगवण असेल, पळसदेव असेल या भागातही चांगला पाऊस झाला आहे. माढा करमाळ्यातही पर्जन्याची नोंद आहे. उजनी धरण एकशे सात पॉईंट बासष्ट टक्के इतकं भरले, ते आता एकशे अकरा टक्के भरण्याकडे वाटचाल करत आहे आणि दौंडची आवक आता वाढत चाललेली आहे. दौंडजवळून उजनी जलाशयामध्ये चार हजार तीनशे पन्नास क्युसेकचा विसर्ग आता येऊ लागलेला आहे. त्यामुळं उजनी धरणातून पुन्हा भीमा नदीच्या पात्रात वीज निर्मिती करता म्हणून सोळाशे क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया रात्रीपासून सुरू करण्यात आलेली आहे. उजनीतून सीनामाढा योजना, दहिगाव, भीमासीना जोड कालवा मुख्य कालव्यामध्ये पाणी सोडलं जात आहे. आता पुन्हा पॉवर हाऊसच्या मार्फत नदीमध्येही पाणी सोडलं जात आहे. उजनी जलाशयातील एकूण पाणीसाठा हा एकशे एकवीस पॉईंट बत्तीस टी एम सीचा आहे आणि आता उपयुक्त पाणी हे सत्तावन्न पॉईंट सहासष्ट टी एम सी इतकं आहे. दरम्यान हवामान खात्यानं पुढील दोन तीन दिवस चांगल्या पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.